निष्ठा म्हणजे काय जर कुणी विचारलं तर असंख्य मावळ्यांची नावे आपल्यासमोर येतात. पण मराठ्यांच्या समृद्ध इतिहासातील एक महान आणि सर्वोच्च निष्ठावंत म्हणजे जोत्याजी कृष्णाजी केसरकर. जोत्याजी केसरकर हे पुण्यातील पुनाळ गावचे. पन्हाळागडाच्या पायथ्याशी असलेलं हे छोटंसं गाव. छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी जवळचे म्हणून त्यांचा उल्लेख इतिहासात सापडतो. छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती थोरले शाहूराजे या तीन राजांच्या पदरी निष्ठा अर्पण करणारा जोत्याजी केसरकर हा एकमेव मावळा. छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी धोक्याने कैद केले. होईल तितक्या लवकर संभाजीराजांना गुप्तपणे मुघली मुलखात घेऊन जायची गडबड चालू होती. संभाजीराजांना पकडल्याची बातमी वाऱ्याच्या वेगासारखी पुनाळ गावात पोहोचली आणि जोत्याजीच्या काळजात वणवा पेटला. जोत्याजी नेहमी संभाजीराजांच्या सोबत अंगरक्षकासारखे असायचे. नेमकं यावेळी राजांनी त्यांना सोबत नेलं नाही आणि हा प्रसंग घडला. जोत्याजींनी घोडी सज्ज केली. पाहता पाहता 100 मावळे सज्ज झाले. आप्पाशास्त्री दीक्षित आणि जोत्याजी केसरकर संभाजीराजांना वाचवण्यासाठी सज्ज झाले. शेख निजाम याचा तळ बत्तीस शिराळाजवळ पडला होता. एका बाजूने जोत्याजी आणि एका बाजूने आप्पाशास्त्री. दोन तुकड्या करून 100 मावळे घेऊन हजारो मुघलांच्या सैन्य सागरात आपल्या राजाला वाचवण्यासाठी शिरले. लढणाऱ्या मावळ्यांना मृत्यू समोर दिसत होता. प्रत्येकाच्या पहाडी छातीत असलेल्या काळजात त्यांना संभाजीराजे दिसत होते. जीवाची पर्वा न करता 100 मावळे आपल्या राजाला शोधत होते. आप्पाशास्त्री दीक्षित पडले, त्यांना वीरमरण आले. हळूहळू निष्ठावंतांची गर्दी कमी होऊ लागली. निष्ठावंतांच्या लालभडक इनामी रक्ताच्या अभिषेकाने ती बत्तीस शिराळची भूमी पवित्र झाली. आपल्या राजाच्या रक्षणासाठी त्या तळावर 100 मावळे कामी आले. एकमेव जोत्याजी केसरकर जखमी अवस्थेत कसतरी त्या वेढ्यातून बाहेर पडले आणि ते थेट रायगडावर आले. रायगडावर सगळे काळजीत होते. तोच जुल्फिकार खान रायगडाला वेढा देऊन बसला. महाराणी येसूबाई यांनी राजाराम राजांचा राज्याभिषेक करून त्यांना जिंजीकडे पाठवून दिले. रायगडावर राजांचा कुटुंबकबिला होता. संभाजीराजांना वीरमरण आले. सारा रायगड हळहळला. महाराणी येसूबाईंनी 8 महिने रायगड लढविला. सारी रसद संपली आणि रायगड मुघलांच्या ताब्यात द्यायची वेळ आली. तेव्हा राजपरिवार सोडता गडावरील सर्वांना सुखरूप सोडणार होते. जोत्याजी केसरकर सहज रायगड किल्ल्यावरून सुटणार होते. पण जोत्याजींच्या काळजातील निष्ठेची ज्योत त्यांना महाराणी येसूबाई आणि बाळ शाहूराजांना सोडून जायला तयार नव्हती. स्वतःहून जोत्याजी कैद झाले आणि आपलं उर्वरित आयुष्य संभाजीराजांच्या पुत्राच्या सेवेत घालवण्यासाठी ते मुघलांच्या कैदेत गेले.
औरंगजेबाने बाळ शाहूंना 7 हजारी मनसबदारी दिली. त्यांच्या पदरी कैदेत असलेले जोत्याजी केसरकर कायम ठेवले. जवळजवळ 18 वर्षे शाहूराजांच्या सोबत जोत्याजी केसरकर ढालीसारखे उभे राहिले. रुस्तुमराव जाधवांच्या मुलीचा विवाह शाहूराजांसोबत लावून द्यायला जोत्याजींनी मध्यस्थी केली होती. शाहूराजांसोबत कैदेत वाट्याला आलेली सुख-दुःख भोगत जोत्याजींनी शाहूराजांच्या मनात स्वराज्याची धग आणि मावळ्यांच्या पराक्रमाच्या कथा कायम ठेवल्या. त्यातूनच शाहूराजांच्या मनात राजा बनायची ऊर्जा कायम झाली. शाहूराजांचे शिक्षक म्हणून जोत्याजींनी कामगिरी पार पाडत शाहूराजांच्या रूपात एक सक्षम, धोरणी राजकारणी आणि कार्यक्षम राज्यकर्ता घडवला. औरंगजेब मेल्यावर शाहूराजांच्या सोबत 200 लोकांची सुटका झाली. महाराणी येसूबाई आणि राजपरिवारातील काही लोक ओलीस म्हणून मुघल दिल्लीला घेऊन गेले. जोत्याजी केसरकर शाहूराजांच्या सोबत महाराष्ट्रात आले. शाहूराजांनी अवघ्या एका वर्षात स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. त्यात राजांच्या बिनीच्या हत्तीवर स्वराज्याचा जरी पटका भगवा घेऊन छत्रपतींच्या सैन्याचं नेतृत्व करायची जबाबदारी जोत्याजी केसरकर यांना सोपवली. 1719 मध्ये शाहूराजांनी आखलेल्या दिल्ली मोहिमेत जोत्याजी केसरकर होते. दिल्लीच्या बादशहासोबत झालेल्या तहाची काही कागदपत्रे आणि सनदा मिळायला उशीर होणार होता. तेव्हा जोत्याजी दिल्लीत एकटे थांबले आणि सर्वात शेवटी सनदा घेऊन सुरक्षित स्वराज्यात आले. जोत्याजींना सरदेशमुखी होती. केदारजी, मनोजी आणि भवानी ही जोत्याजी केसरकरांची अपत्ये. शाहूराजांनी जोत्याजींच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांना आगासखेड परगण्यातल्या शेवगावची देशमुखी दिली. आणि जोत्याजींच्या स्मरणार्थ सातारा शहरात केसरकर पेठ निर्माण केली. ती आजही पाहायला मिळते. अशा या महान स्वामिनिष्ठ मावळ्याची समाधी पुनाळ गावात आहे.